राजकारण व समाजकार्यात नेहमी सक्रिय असणारं कुटुंब म्हणजे साबळे कुटुंब. आज यांनी थेट दिल्ली गाठली आहे आणि च्या लाल किल्ल्यावर होणाऱ्या 26 जानेवारीच्या कार्यक्रमाला यांचा विशेष अतिथी म्हणून आमंत्रित केलं आहे. आणि आज आपल्यासोबत पंकज साबळे, जे की रनाळा गावातले सरपंच आहे, आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेऊया यांच्या प्रतिक्रिया काय आहे.
याबद्दल सर्वप्रथम राज्य सरकारचे मनापासून आभार मानेन, कारण केंद्र सरकारकडून देशातील सर्व राज्यांना एक एक सरपंच किंवा त्या त्या गावातील प्रधानांचे नाव नॉमिनेट करण्याकरिता सांगितले होते. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे रनाळा ग्रामपंचायतमधून माझे नाव त्यांनी नॉमिनेट केल्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे मनापासून आभार मानेन. त्याचप्रमाणे जे आमचे विजनरी नेता आहे, ज्यांच्यामुळे किंवा त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ते काम करतो, असे सन्माननीय बावनकुळे साहेब, त्यांचे सुद्धा मी इथे मनापासून आभार मानेन. व या रनाळा गावातील सर्व नागरिक ज्यांनी 2022 मध्ये मला सरपंच म्हणून निवडून आणलं, काम करण्याची संधी दिली, त्यामुळे मी केंद्र सरकारचे व राज्य सरकारचे योजना आपल्या गावामध्ये राबवू शकलो. कुठेतरी ते योजना मी मोठ्या प्रमाणात राबवल्यामुळे माझ्या नावाचा विचार त्यांनी केला, त्याबद्दल मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आमच्यासाठी खूप अभिमानास्पद क्षण आहे. यांनी जे केले आहे, जे जनतेसाठी, ग्रामवासियांसाठी धडपड केलेली आहे, त्याचा आज आम्हाला फळ मिळालं असं आम्हाला वाटते. जेही विकास कामं यांनी केलेले आहे, जे समाजकार्य केले आहे, याला लक्षात घेऊन शासनाने जे यांना संधी दिली आहे, ही खूप मोठी संधी आहे आणि याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद करते.
प्राऊड आहो काकावर. हे आम्हीच नाही, पण गावातला हर एक नागरिक काकावरती खूप प्राऊड आहे आणि त्यांच्या हर एक कामं आम्हाला माहीत आहे. जे त्यांनी दिवस रात्रभर त्यांनी आपले जे पूर्ण वेळ गावावर दिला आहे, त्यांच्या कामावर दिला आहे, त्याचाच त्यांना फळ भेटलं आहे आता.
बाबांपासून चालू आहे राजकारण इथे. त्याच्यानंतर आमची आई होती, त्यानंतर माझी मिसेस होती सुवर्णा साबळे, त्यानंतर पंकज. पण ह्या चारही याच्यामध्ये जे पंकजनी जे नाव गाजवलं गावासाठी ज्यांनी काम केलं धावपळ करून, त्याच्यामागे बावनकुळे साहेब जे त्याला आशीर्वाद भेटला, त्याच्या आम्हाला खूप अभिमान आहे, त्याच्यावर आम्हाला खूप गर्व आहे. त्याच्या पुढील वाटचालीसाठी त्याच्या खूप खूप आम्हाला शुभेच्छा देतो त्यासाठी.
मला फार अभिमान आहे. या देशाचे लाडके आणि विकास पुरुष ज्यांना आपण म्हणतो, असे लाडके पंतप्रधान, त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. गृहमंत्री अमित शहा साहेबांचे अभिनंदन करतो.